इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
उन्हाच्या चटकाने सोलापूरकरांची लाही लाही झाली आहे. सलग तिसऱ्या दिवशीही तापमानाचा पारा चाळीस ते एक्केचाळीस अंशाच्या मध्येच आहे. मार्च महिन्यातच सोलापूरच्या तापमानाने एक्केचाळीस अंश सेल्सिअस पार केले आहेत. उन्हाळ्यातील आणखीन एप्रिल व मे हे दोन महिने शिल्लक आहेत. शुक्रवारी शनिवारी सोलापुरात यंदाच्या उन्हाळ्यातील सर्वाधिक एक्केचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस इतकी तापमानाची नोंद झाली आहे. सोलापूर शहर व परिसरात सलग तिसऱ्या दिवशी कमाल तापमानाचा पारा चाळीस अंश सेल्सिअस पार झाला आहे. सोलापुरात चाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद शनिवारी करण्यात आली आहे. शुक्रवारी सोलापुरात यंदाच्या उन्हाळ्यातील सर्वाधिक एक्केचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअसची नोंद करण्यात आली होती. त्यामुळे सोलापूर शहरातील रस्ते दुपारी बारा नंतर ओस पडत असल्याचं पाहावयास मिळत आहे. तसेच सोलापूर शहरातील प्रमुख मार्गांवरील सिग्नल्स देखील चालू असताना सिग्नलवरती येऊन थांबणारे वाहन चालक देखील झाडाच्या सावलीचा फायदा घेताना पाहावयास मिळत आहेत. एरवी सिग्नलवर असलेले झेब्रा क्रॉसिंग पार करून उभे असणारी वाहने देखील झेब्रा क्रॉसिंग पूर्वीच सावली पाहून थांबत असल्याचं पाहावयास मिळत आहे. त्यामुळे सोलापूर शहरातील उन्हाची तीव्रता आपल्याला दिसून येत आहे.